येत्या 22 तारखेला संपूर्ण भारतात उत्सवाचं वातावरण असणार आहे. आपल्या रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्ताने देशभरात जल्लोषाचं वातावरण आहे. परंतु काही भाविकांमार्फत याबाबत प्रश्नही केले जात आहेत. अर्थात प्रेमापोटीच. मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं नसताना प्रतिष्ठापना किती शास्त्रसुसंगत आहे यावर चर्चा सुरू आहेत. तेव्हा आळंदी देवाच्या जवळच्या बबन मस्के यांनी गणेशशास्त्री द्रविडजी यांना पत्र लिहिलं होतं. त्या पत्रात दोन प्रश्न होते. दोन औपचारिक पार्श्वभूमी सांगून त्यांनी प्रश्न विचारले होते. ते असे: मंदिराच्या कळसाचं काम अपूर्ण असताना आणि मंदिर अपूर्ण असताना अपूर्ण राम मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना किती शास्त्रसंमत आहे? तसंच 22 जानेवारी 2024 सोडून आणखी कोणता जन्म मुहूर्त का निवडला गेला नाही? आता या दोन प्रश्नात त्यांनी काय उत्तर पाठवलं हे केवळ औत्सुक्याचंच नाही तर महत्त्वाचं सुद्धा ठरतं, म्हणून आपण जाणून घेऊया. तेव्हा या पत्रातला हिंदीतला जसाच्या तसा उतारा, जसाच्या तसा मजकूर मी मराठीत केवळ अनुवादित करून सांगते. पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना शास्त्रीजी म्हणतात, मूर्तीची प्रतिष्ठापना दोन्ही प्रकारे होऊ शकते. मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यावर किंवा संपूर्ण मंदिर तयार नसताना सुद्धा. यात काळजी घेण्याची एकच गोष्ट आहे, ती अशी, प्रतिष्ठापना झाल्यानंतर मंदिराच्या कळसाचं काम करताना मात्र गृहस्थांनी ते करू नये. त्यात वंशवृद्धी त्यांची खंडित होऊ शकते. मंदिर पूर्ण झाल्यावर देवाची मूर्ती स्थापन करून तिच्यात प्राण्यांचं आवाहन केलं जातं. ती प्राणप्रतिष्ठापना ती झाल्यानंतर कळस चढवला जातो. वैदिक अण्णाशास्त्री वारे निर्मित ग्रंथ आहे कर्मकांड प्रदीप. या ग्रंथात 338व्या पानावर असं लिहिलंय, इति व्रतोद्यापनबद्ध साध्य सर्व देव प्रतिष्ठा प्रयोग समाप्त. त्यानंतर 8 कलशारोपण विधीपासून सुरुवात करून प्रतिष्ठा सारदीपतकोट कलाशारोपांची विधी असं सांगून विधिवत कलश स्थापनेचा विधी दिला आहे. काही श्लोकात असंही म्हटलं आहे की जोवर संपूर्ण मंदिर झाकलं जात नाही तोवर वास्तुशांती करू नये. वास्तुशांती करून ब्राह्मण भोजन जोवर होत नाही तोवर प्राणप्रतिष्ठापना होऊ शकत नाही. परंतु इथे ram mandir पूर्णपणे झाकलं गेलं आहे, त्याचं गर्भगृह दिसत नाही, तेव्हा अशा मंदिरात प्राणप्रतिष्ठापना करायला काहीही हरकत नाही. आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर ते देत आहेत. 22 जानेवारी रोजी पौष शुक्ल द्वादशी आहे, सोमवार आहे. मृगशीर्ष नक्षत्राचा शुभ मुहूर्त असल्याने याची निवड झाली, साहजिकच होतं. बलिप्रतिपदेला मंगळवार आहे. या दिवशी गृहप्रवेश निषिद्ध मानला जातो.
अनुराधा नक्षत्रात दुष्टचक्रांचा अडसर आहे. मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापनेच्या वेळी अग्नी प्रज्वलित करायचा असतो. 25 जानेवारी रोजी मृत्यूगण आहे. त्या दिवशी प्रतिष्ठापना झाल्याने सगळ्यांचा मृत्यू होऊ शकतो. पुढील माघात पक्षशुद्धी तसंच इतर शुद्धींचे योग नाहीत, तेव्हा या इतरही मुहूर्त नाहीत. त्याचबरोबर इतर शुभ दिवसात सुद्धा येणाऱ्या अडचणी तपशीलवार कारणासहित मांडून कारणांची मीमांसा करून त्यांनी क्रमांकाने जोडलेली आहे. पूर्वेकडे ज्यावेळी मंदिरं तोडली गेली तेव्हा कोणताही मुहूर्त दिवस न पाहता तोडली गेली, म्हणूनच 22 जानेवारीचा मुहूर्त उत्तम आहे असं त्यात त्यांनी म्हटलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. Maha MTBचं फेसबुक पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन आलेख चाळकेसोबत मी मृगा. धन्यवाद.